तांबाटी ग्रुप ग्रामपंचायतीच्या सुसज्ज इमारतीचे, अवजार बँक, रुग्णवाहिकेचे लोकार्पण गटविकास अधिकारी संदीप कराड यांच्या हस्ते दिमाखदार सोहळ्यात करण्यात आले. उद्घाटनाला लोकप्रतिनिधी आणि राजकीय पुढाऱ्यांना न बोलवता अधिकारी आणि स्थानिकांच्या उपस्थितीत लोकार्पण सोहळा करून एक चांगला संदेश देण्याचे काम ग्रामपंचायतीने केल्याबद्दल सर्वांचे कौतुक होत आहे. खालापूर तालुक्यात गर्भश्रीमंत म्हणून तांबाटी ग्रामपंचायतीची ओळख आहे. गोदरेज, एम एन एस, टाटा अशा कंपन्यांच्या सी एस आर फंडातून गावाचा विकास करीत असताना ग्रामविकास निधीतून तीन मजली सुसज्ज वातानुकूलित प्रशासकीय इमारत सरपंच अविनाश आमले आणि सदस्यांनी उभी केली आहे. या इमारतीचे उद्घाटन गटविकास अधिकारी संदीप कराड यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी Godrej company H R Tanaji Chavan, M N S company व्यवस्थापक किरण वैद्य, माजी सरपंच शरद कदम, अनिल जाधव, माजी उपसरपंच संदेश पाटील, सुरेश जाधव, होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील, शिरवली ग्रामपंचायतीचे सरपंच महेश पाटील, वडवलचे सरपंच ज्ञानेश्वर सुतार, ग्रामसेवक प्रमोद पाटील यांच्यासह तांबाटी ग्रामपंचायतीचे सरपंच अविनाश आमले, उपसरपंच नितीन पाटील यांच्यासह माजी सरपंच, उपसरपंच उपस्थित होते. गटविकास अधिकारी संदीप कराड यांच्या हस्ते कार्यालय इमारतीचे उद्घाटन संपन्न झाल्यावर एकोणीसशे त्र्याण्णव पासूनचे माजी सरपंच, उपसरपंच यांचा सत्कार करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालय उभारणीसाठी तीन इमारत बांधल्या होत्या. त्यामधील गोरठण सभागृह, डोणवत इमारत, संगणक कक्ष तांबाटी येथील जुन्या इमारतीत स्पर्धा परीक्षा अभ्यासिका कक्ष उभारणार आहोत. ग्रामसभेसाठी जागा नव्हती, दप्तर ठेवायला जागा नव्हती. मागील सरपंच अनिल जाधव यांनी पायाभरणी केली आणि कळस चढविला, तो सरपंच अविनाश आमले यांनी पूर्ण केला असून येथील अवजार बँक ही जिल्ह्यातील पहिली बँक असेल. तसेच या ठिकाणी महिला साबण आणि हँडवॉश तयार करतात, त्यासाठी महिलांना सभागृहही बांधला. दिव्यांग सभागृह व शेततळे बांधलेत. सोलार पाणी योजना, आदर्श सरकार योजना, लोकांना वीज बिल, टेलिफोन बिल, रेल्वे, विमान तिकिटे अशी सुविधा उपलब्ध करून विकासाच्या दृष्टीने तांबाटी ग्रामपंचायतीचा चढता आलेख आहे. यामुळे गावाचा विकास वेशीवर दिसणार आहे, अशी माहिती ग्रामविकास अधिकारी प्रशांत कदम यांनी प्रास्ताविकातून दिली. तांबाटी ग्रामपंचायत इमारत ही पहिली अद्ययावत इमारत असेल. कोणतीही ग्रामपंचायत चांगली किंवा वाईट हे हिणवत नसून तुमच्यात स्पर्धा लागली तरच अशी सुसज्ज कार्यालये उभी राहतील आणि या अभिनयातून गाव स्मार्ट बनतील, असे मत गटविकास अधिकारी संदीप कराड यांनी ग्रामपंचायत कार्यालयाच्या उद्घाटनप्रसंगी बोलताना व्यक्त केले आहे. Bureau report, news forty six Raigad, Khalapur.